ज्या भोशातून ज्या भोशातून तुम्हाला मुंबईला जाऊ देणार नाही असं निवडणुकीच्या दरम्यान म्हणलं जात होतं, एकंदरीतच तुमचे आमदार होऊ देणार नाही असा संकल्प केला होता, त्याच भोशामध्ये तुमची पहिली विजय सभा होती भव्य दिव्य.
खरं आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे या सगळ्या ह्याच्यात. त्यांनी अजून एक वाक्य बोलले होते, जरा जवळ घेऊन हाबडा द्या. मी जवळच गेलो नाही आणि जे जवळ गेले त्याला त्यांनी त्या बरोबर हाबडा दिला. त्यामुळं मी यांना ओळखलं होतं. मला माहिती आहे की माझ्यासोबत सामान्य लोक आहेत, नेते मंडळी हे कशावर कोण चाललं आहे, मग तळेकर सरनी सांगितलं कसं कसं चाललं आहे, काय कोणाचं काय, त्यामुळं मी त्या डील बिलवर बोलत नाही. परंतु मूळ मुद्दा असा आहे की सामान्य लोक माझ्यासोबत आहेत आणि या सामान्य लोकांनी मतदानातून मला भोशातून त्या ठिकाणी पावणे सहाशे मताचं मताधिक्य दिलं. आणि मग ज्या भोशातून त्या ठिकाणी एल्गार पुकारला जातो, भोशातून त्या ठिकाणी चॅलेंज दिलं जातं आणि भोसं हे कोणाच्या मागं आहे हे कालच्या निवडणुकीत त्या ठिकाणी जाणवलं. आणि ज्या भोशा सर्व ग्रामस्थांनी, मतदार राजांनी माझ्यासारख्या सामान्याच्या डोक्यावरती हात ठेवला आहे, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो आहे, त्यांचे धन्यवाद मांडण्यासाठी आलो आहे आणि त्यांचा सगळ्याचा आशीर्वाद मला कायमस्वरूपी राहील अशी मला खात्री वाटते. पुढच्या काळात भोसे आणि भोसे परिसरातली सगळं कामं, विकास कामाला त्या ठिकाणी गती देऊन या लोकांच्या सगळ्या सोयीसुविधा आम्ही उपलब्ध करण्याच्या दृष्टीनं आम्ही काम करत राहू. इथून पुढच्या काळामध्ये ज्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यावरती सगळ्याशी एकत्र घेऊन आम्ही पुढच्या काळात काम करू.
मित्र चांगला असावा असा तुम्ही सल्ला दिलाय, काय नेमका सल्ला काय?
आता तुम्ही बघितलं, मला निवडून आणलं माझ्या मित्रांनी आणि मंगळवेढ्यात कुणी कुणाला पाडलं मित्रांनी ती माहीत आहे.
त्यामुळे मित्र चांगला असावा.
ए मित्र चांगला असावा. ते गाणं आहे बघा, वनव्यामध्ये मित्र गारव्यासारखा तसा असावा, नाहीतर वनव्यात वनवा पेटवणार नसावा.
काल म्हणजे वर्षाच्या पहिल्या दिवशी माजी आमदार बबनदादा पंढरपूरला आले होते. तिथं आपल्या चॅनलशी बोलताना त्यांनी असं म्हटलं की मी महायुतीतून जर लढलो असतो तर कदाचित आमचा विजय झाला असता.
कसं आहे, दादासाहेब मोठे आहेत आमच्यापेक्षा, आमचे मार्गदर्शक आहेत, त्यामुळं त्यांच्यावर बोलण्याएवढा मी मोठा नाही. परंतु ही निवडणूक रणजितसिंह शिंदेविरुद्ध माझी झाली होती. रणजितसिंह शिंदेसाहेब ज्या दिवशी बोलतील त्यावेळेस मी उत्तर देईल.
जे जे ज्या चुका आगामी जे निवडणुका असतील, पंचायत समिती असतील किंवा अदर येणाऱ्या निवडणुकामध्ये आम्ही तशी चूक करणार नाही आणि येणाऱ्या जी कोण ज्यांना कोणासोबत घेत.
मुळात अशी गोष्ट आहे, कालच्या निवडणुकीत जर बघितलं असेल तुम्ही, त्यांच्या स्टेजवर बसायला जागा नव्हती, एवढी सगळी एक केली ती. आता कोण राहिलं एक करायचं? त्यामुळं आता काय तो विषय राहिला नाही. ही विषय काय आहे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकदा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली. मला ज्या संधीचं पाच वर्षात सोनं करता आलं तर मला लोक मत मतदार रिपीट करतील. मला जो विश्वास माझ्या मतदारांवर आहे आणि जो मला माझ्या कामावरती आहे, मी आज निवडणूक झाली, तुम्ही बघा गेले तीन महिने मी बघितलं, मी बऱ्याच भाषणात सुद्धा बोललो, मागच्या तीन महिन्यात निवडणुकीच्या काळात मी सातत्यानं फिरत होतो. आज निवडणूक झाली, दीड महिना झालं, तरी मी अजून तसाच फिरतोय. अजून एक दिवस दवाखान्यात गेलो नाही डॉक्टरकडे. का लोकच भेटतात, लोकांचं टॉनिक एवढं मिळतं की मी रात्रंदिवस पळतोय. त्यामुळे मी जेवढा पळेल तेवढं माझं काम होईल, मी जेवढ्या कामात राहील तेवढं लोक मला परत पुन्हा प्रेम देतील, आशीर्वाद देतील. आणि अशा कुठल्याही गोष्टीवर मला वाटत नाही आता विचार करायची गरज आहे, कारण जनता सोबत असली की नेते मंडळी काय म्हणते त्याच्यावर लय लक्ष देऊ नये.
स्टेटमेंट आली होती. कसं पाहताय, विठ्ठलचा चेअरमन आज आमदार झाला.
नाही, त्यांचं गणित आहे ना, पोटनिवडणुकीत लागू झालं, माझ्यावर काय औषध चाललं नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.